नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे G K two four Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या ठिकाणी पहा, तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री म्हणाले की रक्षाबंधनाच्या आधी म्हणजेच पुढच्या आठवड्यात सतरा ऑगस्ट रोजी तुमच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट असे दोन्हीही हप्ते पडतील आणि नंतर प्रत्येक महिन्यात दीड हजार रुपयांचा हप्ता मिळत राहणार आहे. तर पहा, या ठिकाणी काय सांगितलेलं आहे त्यांनी की सतरा ऑगस्ट रोजी तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत, म्हणजे तुमच्या बँक खात्यात जमा होतील सतरा ऑगस्टला. आणि कोणते, तर जुलै महिन्याचे सुद्धा आणि ऑगस्ट महिन्याचे सुद्धा, म्हणजे एकूण दोन महिन्यांचे पैसे तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले दिसणार आहे आणि ते तुमच्या बँक अकाउंटमध्ये सरळ डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरने जे आहे हस्तांतरित केल्या जातील. तर पहा मित्रांनो, तुमचं जे लिंक आहे बँक अकाउंट ते ज्या आधार कार्डशी लिंक असेल, म्हणजे आधार कार्डशी लिंक असलेलं अकाउंट, त्या अकाउंटमध्ये तुम्हाला पैसे दिसणार आहे आणि ते कशा पद्धतीने चेक करायचं त्याचा देखील व्हिडिओ तुम्ही चेक करून घेऊ शकता. नंतर पहा, ऑगस्ट असे दोन्ही हप्ते पडतील आणि नंतर प्रत्येक महिन्यात दीड हजार रुपयांचा हप्ता मिळत राहील. या महिन्यात एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करणाऱ्या महिलांना एकाच वेळी तीन महिन्यांचे पैसे मिळणार आहेत. म्हणजे या ठिकाणी पहा, एकतीस ऑगस्ट पर्यंत जरी तुम्ही अर्ज केला तरी देखील तुम्हाला तीन महिन्यांचे पैसे मिळणार आहेत. योजना सुरू होऊन एक महिनाही झालेला नाही. राज्यात एक कोटी चाळीस लाख महिलांची नोंदणी पूर्ण झाली आहे. शासन प्रशासनाच्या मेहनतीमुळे हे शक्य झालं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यासाठी शासन स्तरावर दहा महिन्यांपासून काम सुरू होते. या योजनेसाठी तेहतीस हजार कोटी आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. ही योजना यापुढेही कायम सुरू राहणार आहे, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी यावेळी महिला भगिनींना आश्वस्त केलेले आपल्याला दिसते. तर पहा, ज्यांचा अर्ज राहून गेलेला आहे आणि आता येणाऱ्या काळात म्हणजे एकतीस ऑगस्ट पर्यंत जे अर्ज करणार आहेत त्यांना देखील एकूण तीन महिन्यांचे हप्ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की दीड हजार रुपये हप्ता जो मिळत असतो असे एकूण तीन हप्ते त्यांना देण्यात येतील, ज्यांचा अर्ज राहिलेला आहे आणि एकतीस ऑगस्ट पर्यंत जे अर्ज करतील त्यांना. नंतर पहा मित्रांनो, पालकमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कवयित्री बहिणाबाई यांच्या कवितेचा संदर्भ दिला. ते म्हणाले की अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटका मग मिळते भाकर. जळगावच्या पवित्र भूमीत जन्मलेल्या बहिणाबाईचं हे काव्य आहे. संपूर्ण जगणे आयुष्य बहिणाबाईंनी या दोन ओळीतून मांडलंय. संसाराचा गाडा हाकताना हाताला चटके हे लागतात. बहिणींच्या हाताचे हे चटके कमी करण्यासाठीच आम्ही राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणलेली आहे. तर पहा, आनंदाची बातमी आपल्यासाठी ही आहे की सतरा ऑगस्टला आपल्याला दोन्ही हप्ते येणार आहे आणि जुलैचा सुद्धा ऑगस्टचा सुद्धा. ज्यांचे अर्ज अद्यापही ज्यांनी अर्ज भरलेला नाही आणि एकतीस ऑगस्टपर्यंत जे अर्ज भरणार आहेत त्यांना देखील तीनही हप्त्याचे पैसे जमा होतीलच. तर पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.